नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, सरकार देणार महिन्याला दोनशे युनिट वीज मोफत. काय असणार ही नवीन स्कीम? चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, विनाकारांचा पारंपरिक उद्योग असलेल्या राज्यातील हातमाग उद्योगाला आजच्या आधुनिक युगात हातमाग कापडीची मागणी कमी होत आहे. त्यामुळे हातमाग कापड उद्योग बंद पडत आहे. हातमाग कापडांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हातमाग विणकरांच्या जीवनाचे जतन करण्यासाठी मोफत वीज योजना सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, मोफत वीज योजनेची पूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कृपया संपूर्णपणे तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल. मित्रांनो, तुमच्या परिसरात कोणी हातमाग विणकर असल्यास कृपया त्यांना या योजनेबद्दल माहिती द्या किंवा ही माहिती त्यांच्याशी शेअर करा आणि जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मोदी सरकार लवकरच फ्री इलेक्ट्रिसिटी करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही ठिकाणी सोलर पॅनल पण देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आम्ही हातमाग विणकराच्या पात्राबद्दल माहिती देणार आहोत. राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्राला चालना देण्यासाठी सरकारने दोन सहा दोन हजार तेवीस रोजी जाहीर केलेल्या एकात्मिक आणि शाश्वत वस्त्र धोरण दोन हजार तेवीस अठ्ठावीसच्या अंमलबजावणीबद्दल माहिती देणार आहोत. या धोरणाचे एक उद्दिष्ट म्हणजे हातमाग विणकराच्या आर्थिक आणि सामाजिक प्रगतीसाठी अतिरिक्त प्रोत्साहन देणे, त्यांच्या उपजीविकेचे पर्याय त्यांना पुरवते. मित्रांनो, मोफत वीज देण्यामागील उद्देश काय असेल? हातमाग विणकरांच्या उपजीविकेचे जतन करणे, हातमाग उद्योगाला चालना देणे, तसेच हातमाग विणकरांना प्रोत्साहन देणे, हातमाग कापड विणकराचे जीवनमान सुधारणे आणि राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्राचे वाढीस चालना मिळणे यासाठी मोफत वीज देण्यात येणार आहे. मोफत वीज योजनेबद्दल कोण पात्रता असेल? अर्जदार हा केंद्र सरकारच्या अंतर्गत सर्वात अलीकडे नोंदणीकृत हातमाग विणकर असावा आणि त्यांच्याकडे वैध ओळखपत्र असणे आवश्यक आहे. प्रत्येक कुटुंबातील फक्त एक सदस्य या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र आहे. विणकरांनी अर्जाच्या तारखेपूर्वी किमान सहा महिने व्यवसायात सक्रियपणे काम केलेले असावे. मित्रांनो, वस्त्रोद्योग आणि विणकर सेवा केंद्राच्या प्रादेशिक उपायुक्त कार्यालयातील तांत्रिक अधिकारी कर्मचारी विणकाम व्यवसायात गुंतलेल्या अर्जदाराची साईटवर तपासणी करतील आणि प्रादेशिक उपायुक्त हे पुनरावलोकन करतील आणि हातमाग विणकराची यादी शिफारसीसह आयुक्त वस्त्र यांच्याकडे मंजुरीसाठी सादर करतील आणि या योजनेमध्ये दोनशे युनिट मोफत वीज पुरवली जाते. दोनशे युनिट नंतर आलेले बिल तुम्हाला स्वतः भरावे लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.